K B Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. अ, कृषी अ, सहाय्यक मॅडम आपल्यासोबत आहे, तेजस्विनी मॅडम. चालू झालं का नाही मॅडम ते?
मॅडम सांगतील. चालू चालू.
नाही चालू झालं का नाही पहिले पाहू राहिले.
हम्म. चालू सांगा मॅडम.
नमस्कार, मी सहाय्यक कृषी अधिकारी गल्लेबोरगाव मीना थोरात मॅडम. तर दशपर्णी अर्कासाठी आपण दहा वनस्पतींची दहा व दहा वस दहा वनस्पतींचा पाला घेतलेला आहे. प्रत्येकी दोन दोन किलो आणि दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण टाकलेला आहे. त्याच्यामध्ये पाच लिटर गोमूत्र टाकणार आहोत आणि पाच किलो शेणखत पण शेण टाकणार आहोत, देशी गाईचं शेण टाकणार आहोत आणि ते आपण महिनाभर कुजवणार आहोत. नाही, महिनाभर आपण कुजवणार आहोत. त्याच्यानंतर आपण ते फवारण्यासाठी वापरणार आहोत. सुरू असतानाच घ्यायचं, म्हणजे कसं आपल्याला असं असं असं.
आता एक काम करा, ज्यांच्याकडं ज्यांच्याकडे कापूस.
सगळे बर का.
आपल्या पिकाच्या एक फूट वरती, हां, सगळ्यांनी लक्ष द्यायचे. हे आपण आपल्या ह्या पिकाची आता वाढ झालेली नाही ना, अजून अजून वाढ नाही थोडं, तर याचं आपण एक ते दीड फुटाच्या अंतर आपण या पिकाच्या उंचीच्या वरती आपण बांधायचं आहे. हे हे बांधल्यानंतर आता हा लूर आहे, हा गुलाबी बोंडअळीच्या पतंगांना काय करतो, आकर्षित करतो. आणि आता याला असं लावायचं आहे की याला लावताना दक्षता घ्यायची, याला आपला हात लागला नाही पाहिजे, हात आहे ना अजिबात लागला नाही पाहिजे. याच्यामुळे काय होतंय माहिती का, या लूरमुळे काय होतंय की याचा जो वास असतो, याला जो वास विशिष्ट प्रकारचा वास असतो, या वासाने काय होतंय, जे नर पतंग असतात हा, ते नर पतंग आहे ना काय होतात याच्यामध्ये आकर्षित होतात. आकर्षित म्हणजे त्या वासाने ते आकर्षित होतात आणि आकर्षित झाल्यानंतर ते शोध त्या वासावासाने इथे येतात आणि याच्यामध्ये अडकतात आणि अडकून मग ते इथं खाली जातात. तर असे एका दिवसाला दहा पतंग पंधरा पतंग आले तर आपण समजायचं की आपलं फवारणीची इथे लेवल म्हणजे कमी आहे किंवा आपण फवारणीचा निर्णय घेऊ शकत नाही. आणि समजा एका एका दिवसामध्ये आपल्या या कामगंध सापळ्यामध्ये जर पंचवीस ते तीस किंवा पन्नास असे जर नरपतंग अडकले तर आपण तात्काळ फवारणीचा निर्णय घ्यायचा आहे.
प्रयत्न करेन. मी माझ्या शेतीचा, अन्नदाता आणि मित्र कीटकांचा मान ठेवेन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझी शेती आणि शेतकरी बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे.